खरं तर अतुल शेठ नशीबवान आहे.
हा, कारण तुम्ही तुमच्या बाईटमध्ये एकदा म्हणाले होते की लाईफ टाईम शुभेच्छा अतुल शेठला.
नाही, ते नशीबवानच आहे, जन्माला आले तर नशीब घेऊन आले ते. एक तर ते वल्लभ शेठचे चिरंजीव म्हणजे नशीब, म्हणजे राजकीय वारसा. दुसरी गोष्ट की मागच्या वेळेला आमच्या दोघांच्या भांडणात त्यांचा लाभ झाला, त्यांना प्रसाद मोठा भेटला. तिसरी गोष्ट, जिथं मी प्रयत्न करत होतो महायुतीमध्ये, तिथं आले अजितदादांना घेऊन आणि आमची खुर्ची काढून घेतली. आता त्यांना तिकीट पण काढून भेटलं. म्हणजे नशीब कसं असतं बघा, ए आणि बी दोन्ही फॉर्म घेऊन आले काल मुंबईवरून. आता आमची वाऱ्यावरची वरात आहे. आम्हाला ना महायुतीकडून तिकीट ना महाविकास आघाडीकडून तिकीट, पण ठीक आहे, जे समोर आले आणि आम्ही खेळाडू वृत्तीने काम करतो. सगळे मंडळी तालुक्यातले आपली भूमिका, तालुक्यामध्ये आपलं राजकारण हे अतिशय समन्वयाचं राजकारण आहे. आणि माझ्या कार्यकर्त्यांना एकच सांगणं आहे, राजकारण हे पंचवीस दिवसाचं आहे, पण त्याच्यासाठी कोणी कुणाशी वाईटपणा घेऊ नका, कोणी कुणाशी वादंग करू नका, कोणी एकमेकांच्या बाबतीमध्ये मान अपमानाच्या गोष्टी करू नका. सगळ्यांना बरोबर घेऊन जा चला. आमदार शेवटी एकच व्हायचं आहे. उमेदवार जरी पंचवीस असले तर आमदार मात्र एकच होणार आहे आणि तो एक आमदारासाठी आपण कोणीही वाईटपणा घेऊ नका, एवढं सांगतो. त्यांना सुद्धा आमदारकीच्या शुभेच्छा व्यक्त करतो. इच्छा आहे, इच्छा जर अपुरी राहिली तर आम्ही दशकेला काय सांगायचं एखाद्याच्या बाबतीत, त्या कावळा झुला पाहिजे. त्यामुळे सर्वांनी सर्वांनी तो फॉर्म भरला पाहिजे आणि मनमुरादपणे आपण आनंद घेतला पाहिजे. ही लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये आपण आनंदाने जगलो पाहिजे आणि एकमेकांना एकमेकांचे आपण खरं तर साथीदार आहोत. एकमेकांना मोठ्या मनाने खेळाडूंनी शुभेच्छा दिल्या पाहिजेत. अतुल शेटला देखील मी शुभेच्छा देतो आणि आमच्या दोघांच्या बरोबर जेवढे काही इच्छुक असतील त्या सर्वांना सुद्धा शुभेच्छा देतो. आमदार झाल्यानंतर संबंध चांगले ठेवा एवढंच सांगतो. जय शिवराय.
शरददादांनी जी भावना व्यक्त केली त्याप्रमाणे ही निवडणूक खेळीमेळी झाली पाहिजे. आणि खरं आहे की या तालुक्यामध्ये अनेक आमदार होऊन गेले आणि प्रत्येक आमदाराचं काही ना काही योगदान या तालुक्याला पुढे नेण्यासाठी आहे. पुढेही जे आमदार येतील ते निश्चित प्रकारे तालुक्याला पुढे घेऊन जाणार आहेत. लोकांच्या मनामध्ये जे आहे ते मतरूपी ते क- होणारच आहे. मग त्याच्यामध्ये ती स्पर्धा विचारांची असली पाहिजे, विकासाची असली पाहिजे, एकमेकाचे मन कलुषित नाही झाले पाहिजे. आणि हा तालुका गुन्ह्या गोविंदाने सगळं भाऊबंदकीच्या नात्याने कुठल्याही पक्षाचा जरी माणूस असला, कुठल्याही नेत्याचा जरी कार्यकर्ता असला, तर जसं आम्ही दोघं एकमेकांनी खेळाडू वृत्तीने घेत असतो तशाच प्रकारे कार्यकर्त्यांनी पण जरा थोडंसं संयम राखून, म्हणजे सगळ्याच यांनी, पलीकडच्या असतील, कोणाच्या असतील, माझे असतील, कोणाचे असतील, एकमेकांनी संयम राखून एकमेकाच्या प्रती आदरभावाने आपल्या नेत्याचा जय जयकार कसा होईल, विचार कसा पुढे जाता येईल ते पुढं करावं. दुसऱ्याशी रेष फोडण्यापेक्षा आपली रेष कशी मोठी होईल आणि आपण तालुक्याच्या प्रती चांगलं काम कसं करू या दृष्टिकोनातून या तालुक्याचं राजकारण आजपर्यंत झाले आणि ते पुढे येऊ अशी माझी ते निश्चित प्रकारे भावना आहे.
शरददादांनाही त्यांच्या निवडणुकीला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. शेवटी आम्ही एकमेकांचे नातेवाईक आहेत, एकमेकांच्या सुखदुःखामध्ये आम्ही कायम आलेलो आहे. आमच्या प्रत्येक कुटुंबाच्या सुखदुःखामध्ये शरददादा आहेत आणि त्यांच्याही कुटुंबाच्या प्रत्येक सुखदुःखामध्ये बेनके परिवारमधला मी एक घटक असेल, कोणी असेल, आम्ही तर आहेच आहे. ही निवडणूक सगळे Junnar तालुक्यातल्या आम जनतेने एक चांगल्या पद्धतीने एक महाराष्ट्राला आदर्श दाखवून देऊयात. जे काय महाराष्ट्रात राजकारणाच्या पातळीवर रोज मीडियाच्या बातम्यातून माध्यमातून प्रत्येक चॅनलवर, प्रत्येक यूट्यूब चॅनलवर जे काही तिरस्काराची आणि द्वेषाची भावना आपण ऐकतो, तसं आपल्या तालुक्यात न होता सगळ्यांनी एकमेकाला सहकार्य करून पुढे जावं अशी माझी पण आपल्या माध्यमातून लोकांना विनंती आहे.
हं. हं, हं. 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 अतुल दादा, तुम्ही एका जाहीर कार्यक्रमामध्ये असं जाणीवपूर्वक आणि अं, म्हणजे खूप अं, माहितीपूर्वक ते विधान केलेलं होतं की शरद पवार साहेबांचा आशीर्वाद तुमच्या सोबत आहे. जर पवार साहेबांचा आशीर्वाद तुमच्या सोबत असेल तर आघाडीचे जे काही उमेदवार आहेत त्यांना हे कुठेतरी धोकादायक अं, वाटत नाही का?
कसं आहे, पवार साहेबांचे आणि त्या कुटुंबाचे नाते आमचे काय आजचे नाही, गेले चाळीस वर्षापासूनचे आहे. त्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीमागे कसा आहे हा वेळ आणि काळ ठरवेल, ते काय मला काय बोलून किंवा हे सगळ्या गोष्टी करून ते दाखवायचे नाही, पण नक्कीच पवार कुटुंबाचा आशीर्वाद माझ्या पाठीमागे आहे.
हं, हं. हं, हं.
की मी संघर्षातला संघर्ष योद्धा आहे. शेतकरी कुटुंबात जन्माला आलोय, आम्हाला राजकीय पार्श्वभूमी नाही. किंबहुना आमच्या वाडवडिलांनी मुंबईवर इथून जी पायपीट केली, पायामध्ये चप्पल नसताना आमचे चुलते, आमचे वडील हे सगळी मुंबईला गेले आणि तिथं त्यांनी त्यांचा व्यापारामध्ये बस्थान बसवलं. पण मुंबईला राहून मुंबईमध्ये बसून मुंबई न पाहता मुंबईहून पुन्हा गाव पाहायला पाहिजे म्हणून माझ्यासारखा सर्वसामान्य माणूस गावाला आला आणि इथून आमदारकीची स्वप्न पाहिली, तालुक्याला पुढे न्यायचा प्रयत्न केला. त्यामुळे ह्या ज्या तिकिटीचा बाबतीतला विषय आहे, तर मी माझा मला जे काय कळतंय, मी लोकसभेला सांगत होतो की आमची युती लोकसभेपुरती टिकेल, पण विधानसभेला मात्र इच्छुकांची संख्या वाढेल, हे माझा शब्द होता. तर तसाच खरा ठरला की या सगळ्या आपल्या अपेक्षा आणि इच्छांमध्ये सातत्य महत्वाचं आहे. पाच वर्ष आपण काम लोकांमध्ये केलं तर आपला चेहरा सगळ्यात पुढे येतो. पण आपण जर समजा निवडणुकीच्या तोंडावर जर ऐन टायमाला बाहेर पडलो तर त्याचं मात्र प्रगती पुस्तकावर मार्क मार्क द्यायचे अधिकार हे फक्त जनतेला आहेत. जनता हुशार आहे. लोकशाहीमधली जनता ही अतिशय व्यवस्थित आणि झपाट्याने त्या ठिकाणी प्रक्रियेचा विचार करत असते. मी मागच्या दशकेला आलतो, ज्यावेळेला आमचे नवले बाबा गेले, ज्यांना दाऱ्या घाटाचं स्वप्न होतं, आणि भगवंत नाना भगवंत नाना मी जेव्हा भेटेल तेव्हा त्यांच्या डोक्यात एकच विषय असायचा की दाऱ्या घाट. त्याने तो ध्यास घेतला होता. ती दशकेला मी झालो, इतका प्रचंड पाऊस होता, आतमध्ये बसून मी जेवण घेतलं, ही शाळा पाहिली आणि तिथून पुढं मला आता माहित नव्हतं की आल्यानंतर या कुटुंबाने एवढं मोठं शेड दिले, कारण मला यायला उशीर झाला. परंतु मी त्यावेळेला बाबा भेटले होते आपले, कोण आज ज्यांची दशकी आहे किसन दादा, ते इथंच बसले होते आणि मी त्यांच्या हाता हातामध्ये हात घेतला आणि मी त्यांच्या पाया पडलो. त्यामुळे मी त्यांना असं म्हटलं की मला असं वाटतं की दादा तुम्हाला अजून काही दहा पंधरा वर्ष तुमची तब्येत अजूनही एकदम मजबूत आहे, चांगली आहे, काय अडचण नाही. पण दुर्दैव असं की त्यांना म्हणजे खरोखर इतकी सुंदर तब्येत होती, सत्याहत्तर वय होतं. मला असं वाटलं की शंभर टक्के नव्वद पर्यंत जाते, कारण मी त्या ज्यांच्या दशकीला आलतो त्यांना नव्वद पेक्षा अधिकचं आयुष्य भेटलेलं होतं. पण ही जुनी माणसं, राजकारणाचा भाग जर पाहिला, तुम्ही जी आमची मुलाखत घेताय, मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, आजही आपला वारसा, आपला संस्कार फार उंच आहे. काम करायला ज्याला त्याला संधी मिळत होती, मिळते. माझ्या अगोदर भरपूर आमदार झाले, मीही आमदार झालो, माझ्यानंतर अतुल शेटे आमदार झाले. परंतु उद्याच्या राजकारणामध्ये किंवा काळाच्या पुढ्यात काय दडले मला माहित नाही. परंतु एक गोष्ट निश्चित आहे, तिकीट महत्वाचे आहे का तुमचा संपर्क महत्वाचा आहे, तुम्हाला जाण महत्वाची आहे का कळवळा महत्वाचा आहे? तर मला असं वाटतं तिकीट हे वर मिळते. कुठे? वर. वर म्हणजे मुंबईला. आणि मतं कुठे मिळतात? खाली. त्यामुळं खालचा जर मतदार त्याने जर तुम्हाला ठरवलं तर ह्या तिकीट तुमच्या नुसत्या हातात राहतात. आमदार मात्र बघा, मागच्या वेळेला माझ्यासारखा साधा माणूस मनसेचा आमदार होऊन गेला. तिकिटीचं काय खरं नसतं. तिकीट बघण्यापेक्षा आपण लोकांमध्ये आहोत का, आपण जनतेचे सुख दुःख बघणार आहोत का, आपण लोकांच्या अंतर्मनाला हात घालणार आहोत का, या सगळ्या गोष्टी आता लोकशाहीमध्ये फार प्रगल्भ झालेल्या आहेत. प्रगल्भ विचाराने चोवीस तास काम करूया आणि Junnar तालुका पुढे नेऊया. मनापासून पुन्हा एकदा शुभेच्छा या सगळ्या उमेदवारांना देतो.